नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger दीपालीवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. तर आज आहे भाऊबीजचा दुसरा दिवस. मी जसं तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की भाऊबीजचा जो कार्यक्रम आहे ना हा आमच्या इथं संध्याकाळी होणार आहे. तर बस इकडे त्याचीच तयारी सुरू आहे. पण कसं आहे, हा Blog तुम्हाला उशिरा पाहायला मिळत आहे. याच्या अगोदर जो मी Blog टाकला होता ना त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की बा आमच्या इथं संध्याकाळी भाऊबीज होणार आहे. पण कसं आहे, सर्व पाहुणे निघून गेले, तर त्याच्यामुळे मला आहे ना घरचे खूप सारे कामं पुरत आहेत. तर त्याच्यामुळे पण आहे ना तुम्हाला हा Blog उशिराच पाहायला मिळत आहे. कारण की कसं आहे, भाऊबीज होऊन आमच्या इथं 2-3 दिवस झालेले आहेत आणि सर्व पाहुणे आमच्या इथले निघून गेले ते आपापल्या घरी. तर आई पण गेलेले आहेत. तर आई कुठे गेले आहे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार. तर बस आता इथे आहे ना संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. तर इकडे मी आहे ना पोळ्या करत आहे, म्हणजे मी आणि उषाताई दोघीजणी मिळून. आणि भाजी आहे ना आज कंचनताई बनवणार आहेत, कारण की कंचनताई भाजी खूप छान बनवतात. तर आज ताई कशाची भाजी बनवतात हे पण तुम्हाला सांगून देते. तर आज ताई बनवणार आहेत पनीरची भाजी आणि पनीरची भाजी आमची इथं कंचनताईच्या हातची सर्वांनाच खूप आवडते.
अरे बापरे, मस्त, एकच नंबर. माहीने पहिल्यांदा साडी घातलेली आहे.
लाईट बंद आहे, दोन लाईट बंद, तीन लाईट बंद आहे.
बंद आहे.
हिला कुठून जोडलं काका? हिला आरती कशी पकडसाल तुम्ही? आणि त्याला तिला ते क्रिका करायला लावलं स्वतःच डोल तुम्ही.
आजचा ड्रेस बरा घातला तिने. आजचा ड्रेस बरा घातला तिने. ओरडणार नाही त्या.
अहो.
चला तर मग फ्रेंड्स, आता सर्वांच्या तयाऱ्या झालेल्या आहेत आणि सर्वजण हॉलमध्ये येऊन बसलेले आहेत. तर लवकरच आम्ही यांना भाऊबीजचा जो कार्यक्रम आहे ना हा सुरू करणार आहोत. तर इथे फक्त दीपक दादा आणि उषाताई आलेल्या नव्हत्या, म्हणून मग त्यांच्यासाठी आम्ही थांबलेलो आहो. तर चला आता इथे आईने आहे ना आरतीचं ताट पण रेडी करून ठेवलं. तर दादा आणि ताई आल्यानंतर मग आम्ही भाऊबीजचा कार्यक्रम सुरू करू.
ओ बेटा, ओ बेटा.
ओहो.
बंद आहे तो, बंद आहे.
तो मोबाईल मोबाईल काढ, मोबाईल.
अहो, तिथं गेलेला आहे ना खालचं पूर्ण डिस्प्ले गेलेला आहे त्याचा काच फुटला.
असं नाही करू तनू.
हा घे, हा.
घेऊन घेतला, घेऊन घेतला बेटा. मम्मा, सोना घेऊन घेतला, घेऊन घेतला माझ्या पिल्लूचं. मम्मा शेतात तुला. हो मा, हो.
काय खाताय तू? पेढा खाताय तू?
काही पण दे तोंडात टाका फक्त.
हा, पेढा खाताय तू? हो, आता पेढा दिला.
हा.
गोड तर खूपच आवडते.
हो ना, जी चुप बसली ना, रडणं बंद.
हम्म.
अरे दे ना का, संपलं ना.
हम्म.
लिमिट संपलेली आहे तिची आता.
येते येते तोंडात टाका.
पाहिजो पाहिजो त्या खुदाच बसतो.
तिला नाही तर मग थोडा वेळ स्लीपिंग मोड मध्ये टाकून द्या लागेल.
बस बरं. बस.
थोडा वेळ दीपा, तनूला थोडा वेळ स्लीपिंग मोड मध्ये टाकून दे म्हटलं.
घे टॉम, घे टॉम.
नाही येऊन राहिली.
बाबू
चाललीच नाही, चाललीच नाही तर मी तर टाकायला तयार आहे, पण ती चाललीच नाही.
स्लीपिंग मोड मध्ये.
टाक ना तिच्या तोंडात काहीतरी.
गोड गोड.
गोड टाका तिला.
गोड.
हा, बघ बघ किती शांत बसते ते.
बसली चुपचाप.
बस मापलात काहीतरी भरत राहा, मापून चालू ठेवत राहा.
आपल्या दिवाळीपेक्षा भाऊबीजचेच फोटो जास्त आहे.
हो.
तय्या तय्या नाचत राहते मग पोरगी.
भाऊबीजीला आपण सगळेजण एकत्र येतो ना, म्हणून त्यावेळेला भाऊबीजचे फोटो जास्त असतात.
पेट्रोल आहे ते पेट्रोल.
हम्म.
चांगलं गोष्ट आहे.
दिवाळीपेक्षा भाऊबीजचे फोटो जास्त असतात ना
हा,
सगळेजण एकत्र येतो ना आपण.
हा हा, पाहिलं ते.
चिल्लर निकाला ना ने.
हा.
10 रुपये देगा.
गोड आवडते ना तिला.
10 रुपये दे का?
के सब स्कीमें बता दे सबको, क्या मिलने वाला है तो.
तर आता इथे आम्ही लहानापासून सुरुवात करत आहोत, म्हणजे अक्षवण करण्याचा. तर इथे सर्वात अगोदर मी काय ना हे अद्विकचं अक्षवण करणार आहे, त्याच्यानंतर मग तनिष्का करणार आहे अद्विकचं अक्षवण. तसं तर माहीचं अक्षवण करून झालेलं आहे.
असं सगळं करून ठेव. हा, नीट ठेव बेटा. काय तुलाही लावते हो थांब.
तुझी डिमांड आहे भाऊ आता.
डिमांड भरपूर आहे तुझी.
आपल्या घरी बहिणीच बहिणी, आमच्याकडेच आमची एकच बहीण होती, सगळे भाऊच भाऊ होते.
आशीर्वाद देना. डोक्यावर आठवते, right hand right hand right hand डोक्यावर
हो. दादा.
पस्तन नाही आला खिशात.
डोक्यावर आठवा ना तिच्या डोक्यावर.
आशीर्वाद देतो.
अरे पेढा राहिला ना तिला.
हा, जास्त करू
भाऊ.
तिला खाऊ घालते.
एक मिनिट थांब.
खाली भरले वर खाली.
तिला बस ना, बस ना असा.
बस खाली.
हो,
बाबा भेटला.
ते म्हणतात, मम्मा पाहिजे तू माझ्या अंगावर पडली. आणि बसली काय? खरंच बसली. बसली ते खरंच ना.
खाऊन घे, खाऊन घे.
का गं?
झोपणार नाही ती, झोपच येत आहे तिला.
आईला माहीतच नाही की बसून आहे.
सुरू झालं बहीण मीटिंग आहे.
एक मिनिट.
हेन्स फ्रूट.
हो, ओय बाहेर ये.
हे प्रभु कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, या क्या हुआ?
हा, तिने पीस देतो कांचू.
स्कॅनर रेडी आहे.
में क्यूआर आ गया,
हो हो, स्कॅनर रेडी आहे.
स्कॅनर पण आहे.
पैसा भी मिल गया.
Online promote online India, digital India.
अरे बापरे.
क्या बात है, क्या बात है जीजू.
मी झोपू नाही बाळा. ते दादाला टीका लावायचं ना, अखी दादाला, अखिलेश दादा, अफी दादा.
इकडे बरं तुम्ही, इकडे बरं.
आ?
पेढा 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 मम्माच्या आधी तुझे. अरे बापा रे.
मिओ.
तुम्ही खाली
पहिले उभारायचं आहे ना.
हो, कलाकार
थांब, स्कॅनर स्कॅनर स्कॅनर
Digital India.
Google Pay, PhonePe.
Digital India.
अरे अरे
पेटीएम करो.
भरोसा ना.
Paytm करो. भरोसा नाम.
फालतू सांगितलं, रिव्हील केलं म्हटलं.
अरे यार तनुजा.
आले.
अरे बापरे, प्लेलिस्ट मस्त तयार केली.
नाही बाई, ही ह्याच्या वेळेला राखीच्या वेळेला. एक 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 एक. अहो, बंद करा ना, कॉपीराईट.
अरे
अबे, अबे,
काय झालं?
ते पाहिजे पाहिजे तशी तशी पाहिजे म्हणतात मला.
अरे,
पाहिजे म्हणते, पण ते ओरिजिनल नाही आहे ना.
काय?
ताई ताई,
हा, बस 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 बस.
नमस्कार करा त्याला.
नमस्कार.
जास्त फेमस.
ना ना, बस बस ग बाळा. एक ती किती संस्कारी आहे, ती सगळं वाकून वाकून करते.
घ्या.
आता दीपक
आमचं डिजिटल इंडिया नाही आहे, आमचं कॅश इंडिया चालू आहे आता.
तुझं डिजिटल इंडिया नाही आहे, कॅश इंडिया. स्कॅनर काढून घे माही, आता कामाचं नाही आहे ते.
आप ओनली कॅश इंडिया.
आता
नारळ ते आणि हे तिचं ब्लाऊज पीस. जय माता. पान हे आहे ना.
वहिनी, तुम्ही दोन लेकराला मदत बसवला पाहिजे होतं.
लावण.
हो काय?
ते लावण.
ते दे नाही तर मग.
झोपलं काय
ते काय होते वहिनी, एवढा लांब लांब बसल्या तुम्ही.
याचं हे
लग्नाच्या आधी जवळ असते, मग दूर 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 करते, यांना
त्याच्यात सोप सुपारी आहे ना त्याच्यावर.
काय आहे सगळं.
हो, फोन पडला तू आजीचा. तुझे अरे यांचे टाटा घेऊन.
खाना खाली
महिला बस्सान
अरे
मोबाईलचा कॅमेरा तोंडात टाकून सिम बंद झाला पाहिजे तुझी गोष्ट.
कब से आप सबसे पहले मतलब लगवा
अरे लगवा रही हूँ ना, तो इसीलिए मुझे
तिचा प्रॉब्लेम काय ते समजून नाही राहिलं. ते परवापासून राहून नाही राहिलं तुमच्याजवळ. सर्वच केलं. मी तिथं झोपून नाही राहिली, काहीच नाही.
मी हो.
ती राहतच नाहीये. तिला झोपच येत आहे मला वाटते. दीपा, झोपच येत आहे तिला. हा, आले ना ते आता. हा, त्या दोघांना अक्षित लावून घे आणि मग झोपून दे तिला. लॅपटॉप नंतर करू. हा? ए खा ना तू त्या.
लड्डू खेळो तिला. लॅपटॉपच म्हणत आहे ते आता. चटक लागली तिला.
लॅपटॉप पाहिजे.
हा, चटकली आता ती त्याच्यावर.
आपण एक आणखी.
अरे.
फॅन्सीकडे जास्त वाटतं.
हे बघ, गोलू.
लहानपणी
हो गोलू, घेतलेलं बघ.
ए, गोल्या. छान.
छान आहे ना?
एक वेळ काढून घे रे भाऊ. ए पोरा, थोडा थांब, थोडा वेळ थांब. ए.
कुमारीने घेतलेलं शर्ट आहे मला.
दाखवा, पूर्ण दाखवा. मागवा मागवा, असं पॅन्ट.
अरे ए गो, काय कुठे चालली मा तू?
नवीन कपडे.
किशीला चालली काय?
700 करोड. याच्यावर ना ब्लॅक किंवा मग डार्क ग्रीन.
पाहिजे ना किती खुशी राहिली तिला.
पाहिजे बाई कशी आरती फिरवणं भली आवडते.
ड्रेस प्ले होते तसं.
आता या.
किती वखत बाई.
हो, पाहिजे तुला किती भारी काय कपडे घालायला
तिकडे तिकडे तिकडच्या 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 पायात, तिकडच्या पायात, त्या पायात.
हा, बरं बरं.
खेळत झालं पाहिजे.
नाही ग,
तर इथे आहे ना यशने खूप छान असा येल्लो कलरचा तनिष्कासाठी फ्रॉक आणलेला आहे आणि अखिलेशने मिऊसाठी ड्रेस आणला.
बॅग पण नाही झाले.
काढ रे तो चार्जिंगचा. हा, इथे. ए, असं कर.
काय नाही लागते ते, लागते ते. हा हा.
दादाला दाखव आपल्या दादाला.
अरे बाबडी.
हा, मस्त मस्त दिसून आला.
इकडे ये बरं, इकडे अशी आहे ना. मी हो, मी हो, इकडे ये, इकडे.
आणि अचानक आमची इथली लाईट गेली, तर आमची अर्धी कुकिंग झाली होती, अर्धी राहिली होती. तर हे बघा काय चालू आहे आता. काय बनवत आहे अंधारामध्ये?
शाही पनीर.
शाही पनीर बनवत आहे. ते बरं झालं की अगोदरच मसाला सर्व रेडी करून ठेवला होता आम्ही.
सगळं रेडी होता.
हां, राईस पण रेडी आहेत.
आता फक्त तडका लावायचा राहिलेला.
हां, फक्त तडका लावायचा राहिला.
आ बाळा.
मी हो, ए मी हो, तू अंधारामध्ये काय करते बेटा?
तिकडे जा अंधारात. हा
बघा.
घेऊन जा.
ते पोळी पाहिजे? हा, थांब देते, थांब देते बाळा.
बनवा बनवा, मी आहे इथे.
हो हो हो, तू टार्च घेऊन ये, उभी राहा.
हो.
हा प्रकार आहे शाही पनीर.
काय काय डबल डबल.
हे शर्ट कल्याणीने घेतला आहे.
हे मला शर्ट कल्याणीने घेतलेलं आहे.
कमीत कमी 5 वेळा तरी म्हणायला पाहिजे.
अरे 5 वेळ तरी तुम्ही म्हणायला पाहिजे, हे शर्ट मला कल्याणीने घेतलेलं आहे.
हा, 5 वेळा तरी.
हे शर्ट कल्याणीने घेतला आहे. हे शर्ट कल्याणीने घेतला आहे. हे शर्ट कल्याणीने घेतला आहे.
हा, मला
आणि आधीचं शर्ट दीपालीने घेतलं होतं.
हे पिस्ता कलरचं होतं आणि हे नेव्ही ब्ल्यू कलरचं आहे.
हा, हे नेव्ही ब्लू कलरचा आहे.
अजून काही इन्फॉर्मेशन हवी आहे?
अजून काही पाहिजे तुम्हाला? कोणत्या दुकानातून आलं ते सांगू का?
नाही नाही.
प्राइस पण सांगू का? प्राइस टॅग दाखवू का?
अरे आराधना प्रमोशन
नाही, आराधना काय आपल्याकडे येते का तो?
नाही.
मग बरं, आमच्या सासू, सेकंड सासूबाईचं लुक दाखवा.
हे माही
हा, सेकंड
सासूबाई कांचू, सेकंड सासूबाईचं लुकच दिसला नाही आज.
बरं झालं अंकल आले नाही.
त्या समोर आल्याच नाही आज.
मी काय म्हटलं, पुट्टी वॉल पुट्टी.
नाही नाही. ए ताई, अंकल आले नाही बरं झालं, नाही तर बेहोशच पडले असते पाहून.
नाही, ते वालपुट्टी असो पण तरी फरक बघ ना तू.
अंकल अंकल नाही येत म्हणून बेहोश झाले असते ते.
कांचू, फरक पाहून घ्या ते.
हा हो, फरक खूबसूरती करा.
ओ खूबसूरती.
ते माही तिकडनं घे.
आणि ते घेऊन जा. काय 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 घेतलं जास्त
अंकलनी यायला पाहिजे होतं बरं. फोटो काढून पाठवतो. आंटी, सेल्फी काढून अंकलला पाठवली की नाही?
ते घेतलेलं आहे ना दीपाली. हा हा, thank you.
कोणी माझी सेल्फीच नाही काढून दिली.
कांचू, आता झालं ना
कोणी सेल्फीच नाही काढून दिली.
हो हो हो, नाही नाही, चेंज नको करू, चेंज नको करू.
पनीरची भाजी बनवत आहे ताई मस्त.
आता फोटो काढायचे राहिलेले आहे.
फोटो घ्यायचे आहेत ना.
हे पनीर कट करणं चालू आहे
मग हे तर होतं का दुसरं घालू ते?
आणि माझी फेवरेट भाजी आहे.
घालू ते, हिरवा घालू.
हे ताईला बरोबर माहीत आहे की माझी फेवरेट भाजी ही पनीरची आहे.
नाही ना, तेच राहू दे. बरं ठीक आहे, ठीक आहे, घालून घे. हो हो, घालून घे.
बायको
त्यामुळे ती नेहमी पनीरची भाजी, त्यानंतर जिरा राईस, पोळ्या वगैरे बनवत असते माझ्यासाठी जेव्हा मी अमरावतीला जातो तेव्हा.
हे सगळे लुक द्या रे, सगळे लुक द्या माझ्या याच्यात.
तर आता तर त्याच्यामुळे आज आम्ही तिलाच भाजी बनवायला लागलो.
स्पेशालिटी आहे माझी.
कशी भाजी आहे? पनीर.
पनीर पनीर पनीर.
पनीरची भाजी आहे. पनीरची भाजी आहे. जास्तच मसालेदार भाजी झालेली आहे.
जॉलाई निघाला जॉलाई. ए, माझी जॉयलाईन बाई एकटीची जॉलाईन दिसत आहे तिच्यामध्ये. बघ तू एकदा.
आम्ही गोल गोल आहे.
बघ तू.
आम्ही गोल आहे.
बघ तू, माझी एकटीची जॉलाईन दिसत आहे.
हो.
आहे की नाही आहे? हा, मग तुला मी असे ऍपल जर घेतलं तर असं कट होतं कधी.
मान गेलं. काय करायचं रे आम्ही? काय
चुल्लू भर पाणी में डूब मरो.
असं घ्या घ्या. तो कंगनसाठी घेते. अरे दीपा, दीपा, दीपाला.
दीपा दीपा.
What color do you want? Which color?
हो हो, आतापर्यंत रडत होती.
अरे हा ना, उलटा आहे. हो ना.
हम्म.
पिंकी पिंकी what colour? छान छान कलर आहे, छान छान. हा?
फोटोशूट चालू आहे.
हो, थांबून लाव.
तू फोटो ऐकून आला तिथे इथे.
छान छान कलर ड्रेसच्या.
मधून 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 ये ना.
अरे घ्या ना.
काय
आणि हे कल्याणी कोथिंबीर पण पाहिजे.
डब्बे बी वरचे किती भारी दिसून राहिले.
तुमच्या बाहेर
दाखव
इथे फटाके फोडणं चालू आहे यांचे.
घे का बाई.
ते बघा, ते चक्रा निघाल्या.
चक्रात नाही
वास दिला. मला मोठं आणले काही फायदा नाही, काहीच जमणार नाही.
काहीच दम नाही. आपल्या इथे
आपली एवढीशी चकली देऊन काय मस्त
एका याच्यातून चार निघते का नाही का? आज घेतली तरी लाईट इफेक्ट कमी आहे का?
वर वाद वर घे ना.
हा? असं करायला होता.
नाही ना, आता लक्षात आलं माझ्या दादानी हे शर्ट का घातलं.
जराही थांबत नाही.
शिका थोडूसे माझ्या भावापासून किती आपले माझ्या भाऊ.
बर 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 बर.
थांब 2 मिनिट थांब, खूपच घाई करते माहिती आहे का?
जशी तुमची बहीण म्हणते तसा माझा भाऊ नाचते नाचते वाटते नाचते. जशी तुमची बहीण म्हणते पण नाचत नाही म्हणत नाही मी, त्यांना समजते की आपल्याला हे असं करावं लागतंय.
बोलल्या बोलू मी काय म्हणतो,
म्हणजे याचा अर्थ तुमचा भाऊ डम आहे.
आपण बोलू आपण आहे का नाही, प्रत्येक माणसाची व्यथा तेच आहे.
याचा अर्थ तुमचा भाऊ डम आहे.
हा, ते कोणी तोंडाद्वारे व्यक्त करते,
कर
<laughs> कोणी बोलत नाही.
हा, कोणी बोलत नाही. आणि जे समाजामध्ये पाहतो आपण साऱ्या गोष्टी महिलाच्या फेवर मध्ये आहे,
<laughs> आता बा मुख्यमंत्र्याच्या बहिणीच आहेत.
हो,
त्याच्यामुळे बोलता नाही येत.
<laughs> लाडकी बहीण.
फायदा आम्हाला नाहीये. त्याचा फायदा आपल्याला आहे का?
आई तू खूपच गणगण करू राहिली, खरंच गंमत नाही.
मुख्यमंत्री.
दूर राह, दूर राह, ते अंगावर पडत.
फुलं पडतात रे फुलं.
त्या पाशी जाऊ नको आता.
लवकर या इकडे.
अद्विक, त्या फटाक्यापाशी जाऊ नको.
अहो, सगळेजण ऍडजस्ट व्हा आता.
पहिले तुम्ही आता लेडीज पहिले.
चला.
कोण आहे रे?
मी नाही आहे ना.
हा, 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 हा.
काहीच नाही.
अरे ते-
अरे तुम्ही ऍडजस्ट व्हा ना.
चला चला, या या या, चला ते फोटो काढून घ्या, फॅमिली फोटो काढून घ्या. ते लाडके बहिणी.
काय
नाही.
खूप गडबड सुरू आहे आमच्या घरामध्ये आणि सगळेजण आले ना तर अशीच गडबड राहते नेहमी.
कुठे गेली सांग? तू कुठे गेली? ते डोळ्यात घालशील का माझ्या? असं असं करता करता.
आतू आतू.
काय झालं? पताका आमचा पताका देतो ना तुला.
हाच आहे तो कुचिन, हाच आहे तो कुचिन. हाच फटाके मागून फटाके पडून आला. अरे माझ्याकडे नाही आहे फटाके, हाच आहे तो. मागा तिकडून लावून येते, चुपचाप उभा राहते.
अरे थांब ना, मागून.
चला फोटोशूट सुरू आहे मस्त आता इकडे.
नंबर वन. अरे तुझ्या तोंडात काय म्हणतात त्याला?
<laughs>
सेलिब्रिटी सोबत फोटो काढा रे. इकडून हो ना, इकडून हो ना दीपाली.
माझी पॉप पॉपचं पॉप.
ए, तू तर पोरगी आहे का रे? तू देवा दो, देवा दो, पकडला गेला रंगे हात दो. पकडलं. ए पोरा नाही
हे पाहिजे पाहिजे.
हा हा. पिचिक पिचिक बस झालं. एखादा तर चांगला निघेल याच्यामधला. हा. चला ना मग. अरे सगळे मोठे.
काम आहे तो तिच्या मागं फटाके पडून आला.
त्याला तोंडात देऊन दे कोणाजवळ.
एवढी.
तर आज जेवणामध्ये बनवलेली आहे पनीरची भाजी, त्याच्यानंतर पोळी, राईस आणि स्वीटमध्ये आहेत रसगुल्ले. चला तर मग फ्रेंड्स, आता सर्वांचा फोटोशूट करून झालेला आहे. तर आता सर्वांना भुका लागल्या होत्या, कारण की रात्रीचे 10:30 10:45 होत आहेत. तर सर्वांना भूक लागली होती, म्हणून आता सर्वजण इथे जेवण करायला बसले. तर आता जेवण वगैरे केल्यानंतर मग आम्ही सर्वजण आराम करू. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूयात अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.